देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब, राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा यांची जी संकल्पना आहे की सर्वसामान्य गरीबातला गरीब माणूस हा या ठिकाणी दारिद्र्य रेषेच्या का त्या ठिकाणी वरती आला पाहिजे. आणि म्हणून आदिवासी समाजातील ज्या 47 उपजमाती आहेत, या उपजमाती ज्या आहेत त्या या ठिकाणी खऱ्या अर्थाने इतर समाजाबरोबर त्या ठिकाणी त्यांनी स्पर्धा केली पाहिजे. आणि म्हणून सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिकदृष्ट्या या समाजाने इतर समाजाबरोबर त्या ठिकाणी आलं पाहिजे. आणि म्हणून आता नुकतंच आदिवासी विकास विभागाच्या माध्यमातून राज्याचे मुख्यमंत्र्यांनी एक योजना जाहीर केली. या ठिकाणी जे आपल्या आदिम जमाती आहेत, ज्या जमाती या ठिकाणी नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत, अशा या ठिकाणी आपल्या जिल्ह्यातील विशेष करून कातकरी समाज असेल, कोलाम असेल, माडिया असेल, आणि म्हणून ह्या ज्या तीन उपजमाती आहेत, ज्याला आपण आदिम जमात म्हणून त्या ठिकाणी आपण ओळखतो, आणि म्हणून अशा जमातीसाठी सुद्धा या ठिकाणी खऱ्या अर्थाने त्यांचं आर्थिकदृष्ट्या, शैक्षणिक आणि सामाजिकदृष्ट्या त्या समाजाने सुद्धा त्या ठिकाणी पुढे आलं पाहिजे. आणि हळूहळू ज्या आदिवासी उपजमाती आहेत त्या हळूहळू नष्ट होत आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी त्या बोलीभाषा असेल, रूढी परंपरा असेल, सांस्कृतिक मूल्य असेल, आणि म्हणून या सगळ्यांचं योग्य प्रकारे त्या ठिकाणी जतन झालं पाहिजे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने राज्य आणि केंद्र सरकार खऱ्या अर्थाने आदिवासी बांधवांच्या विकासासाठी वेगवेगळ्या त्या ठिकाणी योजना आणण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करत आहे. आणि निश्चितच समाज हा समाजाभिमुख झाला, आदिवासी समाज हा समाजाभिमुख झाला पाहिजे. आज खऱ्या अर्थाने आदिवासी बांधवांची जे संस्कृती बघितली, जगाच्या संस्कृती जेवढ्या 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 संस्कृती त्या ठिकाणी वेगवेगळ्या संस्कृतीच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपलं समाजाची सामाजिक मूल्य जपणूक केली जातात, परंतु आदिवासी समाजाची जी संस्कृती ही आहे, ती संस्कृती जगाच्या पातळीवरती सगळ्यात श्रेष्ठ संस्कृती ही आदिवासी समाजाची आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने काही अनिष्ट रूढी आहेत त्या मान्य केल्या पाहिजे, परंतु ज्या अनिष्ट प्रथा ज्या आहेत त्या हळूहळू कमी करून खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी आदिवासी बांधवांनी सुद्धा त्या ठिकाणी मुख्य प्रवाहात आलं पाहिजे. आदिवासी माणूस हा सहजासहजी खोटं बोलत नाही. आदिवासी समाजामध्ये प्रामाणिकपणा आहे. आदिवासी समाजामध्ये त्या ठिकाणी सत्यता आहे. या ठिकाणी जर आदिवासी माणसाकडनं चुकून एखादा जर खून झाला तर तो पोलीस स्टेशनला जाऊन सुद्धा या ठिकाणी <clears throat> चैत्रामजी तो पोलीस स्टेशनला जाऊन सुद्धा सांगतो की हा खून मी केला.
हे सांगण्याच्या धाडस ह्या आदिवासी समाजामध्ये आहे. परंतु आमच्यासारखे जे काय आता आम्ही सुद्धा आदिवासी बांधव सुशिक्षित झालो आहे. शहरातले लोकंसुद्धा त्या ठिकाणी त्यांच्या हातून जर चुकून जर खून झाला तर ते सांगू शकत नाही पोलीस स्टेशनला की हा खून मी केला, कारण त्या ठिकाणी खुनाचा परिणाम काय आहे हे त्या व्यक्तीला चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी त्या व्यक्तीला चांगल्या प्रकारे कळतं. आदिवासी बांधवाला त्याला फारसं माहिती नसतं की हा 302 कलम लावल्यानंतर त्याचा परिणाम काय होणार आहे. म्हणून अशा पद्धतीने जगाच्या पाठीवरती खरं आणि सत्य बोलणारा असेल तो आदिवासी समाज आहे. म्हणून आज या ठिकाणी खरोखरच मी 21 जोडपे जे आहे या जोडपांचं आज विवाह बंधनामध्ये आपण सगळे आपण एकत्र येणार आहोत. एकमेकांवरती विश्वास ठेवून या ठिकाणी आपल्या पुढच्या संसारासाठी या ठिकाणी जे दाते आहे आणि संतोष जनतेसारखा एक चांगला समाजसेवक या ठिकाणी आदिवासी बांधवांच्या माध्यमातून, आदिवासी एकता मित्रमंडळाच्या माध्यमातून खूप चांगल्या प्रकारे या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न करतात. आदिवासी बांधवांच्या पेसा कायद्याच्या संदर्भातला प्रश्न असेल, आदिवासी बांधवांच्या नोकरीच्या संदर्भातलं, भरतीच्या संदर्भातलं असेल, या ठिकाणी आदिवासी बांधवांच्या या ठिकाणी सांस्कृतिक मूल्याच्या जपणुकीच्या संदर्भातलं असेल, आणि म्हणून अशा ठिकाणी ज्या वेगवेगळ्या संघटना या ठिकाणी खूप चांगल्या प्रकारे या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न करत आहेत. आमच्यासारखे या ठिकाणी खासदार सावरा साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, आमदार भोये साहेब आहेत, मी स्वतः आमदार म्हणून या भागामध्ये काम करतो. पूर्वी या ठिकाणी मी सुद्धा 2 टर्म या ठिकाणी खासदार म्हणून या ठिकाणी काम केलेलं आहे आणि म्हणून तुम्ही सुद्धा सतत आमच्या पाठीशी राहिलेला आहे आणि म्हणून आमची सुद्धा नैतिक जबाबदारी आहे. जेव्हा जेव्हा माझा समाज किंवा या भागातला राहणारा कुठल्याही जाती धर्मातला असेल, कुठल्याही प्रांतातला असेल, कुठल्याही समाजातला असेल, आम्ही कधीही जातभेद न करता पक्षाच्या विरहित, पक्षाच्या पलीकडे जाऊन एक सामाजिक मूल्याची जपणूक करण्यासाठी आणि त्या ठिकाणी मानवता हाच खरा धर्म म्हणून त्या ठिकाणी आमच्यासारखी मंडळी त्या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न करतात.
आपल्याला अनेक आश्वासनं दाखवली गेली, आपल्यावरती आपली लूटमार केली गेली, आपल्याला देशापासून तोडण्याचं काम अनेक लोकांनी करण्याचा प्रयत्न केला, आपली माथी भडकवण्याचा प्रयत्न केला या ठिकाणी. परंतु या ठिकाणी या भागामध्ये आदिवासी एकता मित्र मंडळाची एक नामांकित अशी संस्था या ठिकाणी आदरणीय संतोषजींनी स्थापन केली, त्यांच्या सर्व सहकार्याने मेहनत केली आणि आज या ठिकाणी आदिवासींना खऱ्या अर्थाने या भागातील लोकांना जर न्याय कोण देत असेल तर ही एकता एकता मित्रमंडळ देते. आणि म्हणून माझं आव्हान आहे तुम्हाला की हे देशासाठी काम करणारी संघटना आहे, समाजासाठी काम करणारी संघटना आहे, कुणाला लुबाडणारी संघटना नाही, कुणाला वाईट गोष्टीच्या मार्गाला लावणारी नाही, तर देश हितासाठी काम करणारी ही संघटना आहे. आणि म्हणून तुम्ही सगळ्यांनी या संघटनेच्या माध्यमातून मागे राहिलं पाहिजे. मी अनेक वर्षापासून बघतोय की या ठिकाणी आपल्यावरती अन्याय झाले, परंतु आता यापुढे होणार नाहीत. आणि म्हणून मित्रांनो, या संस्थेवर विश्वास ठेवून आणि आपण यांच्या बरोबरीने काम करावं अशा प्रकारची मी तुम्हाला विनंती करतो. त्याच पद्धतीनं या आज तुमचा विवाह होणार आहे आणि या विवाह बंधनामध्ये संतोषजींनी सांगितलं की एक पण असं जोडपा नाही आहे की ते जुनं असेल किंवा काय, हे नवीन तरुण आणि ज्यांना खऱ्या अर्थाने गरज आहे अशाच प्रकारचं हे जोडपं या ठिकाणी मिळाले, स्वतःहून आलेली सगळी जोडपी आहेत. मी जाता जाता हे उभं करण्यासाठी ज्या डोनेटरांनी ज्या पद्धतीनं मदत केली त्यांना मी धन्यवाद देतो आणि खऱ्या अर्थाने त्यांना सांगतो का असंच सहकार्य सातत्याने आमच्या समाजाच्या पाठीशी उभं राहावं अशा प्रकारची विनंती करतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. यानंतर पुढलं मनोगत व्यक्त करण्यासाठी मी मंचावरील पालघरचे नवनियुक्त खासदार हेमंतजी सवरा साहेबांना विनंती करतो की या ठिकाणी तुम्ही मार्गदर्शन करायचं आहे. आदरणीय हेमंतजी सवरा साहेब.
जिनके सपनों में जान होती है, मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. पंखों से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है. या प्रसंगी मला जे मुख्य बिरसाहेबमध्ये भवनमध्ये जे आवडलं ते शिवध्येय अकॅडमी आहे, कारण शिवध्येय अकॅडमीच्या मार्फताने प्रशासकीय ह्याच्यामध्ये आपले पोलीस, तलाठी किंवा पुढे जाताना IAS, IPS officer पण इकडनं निघणार आणि त्याचे ते कॉन्ट्रीब्युशन सर्वात मोठं कॉन्ट्रीब्युशन मानलं जातं की प्रत्येक ठिकाणी एक आपला माणूस असायला पाहिजे. या प्रसंगी उद्घाटन समारंभाला त्यांनी 21 जोडप्यांना पण इकडे सामूहिक विवाहाला आमंत्रित केलं, ते पण कौतुकास्पद आहे. या सामूहिक विवाहाला आमचा पण एक थोडा हातभार लावूया. मॅट फाउंडेशन आणि निश्चित वेलफेअर एज्युकेशन फाउंडेशनच्या तर्फे संतोषभाई, प्रत्येक जोडपांना 2500 रुपये, मॅट फाउंडेशन आणि निश्चित प्रत्येक जोडपांना 2500 रुपये आहे. याच्या पुढेही जेव्हा जेव्हा गरज लागणार तेव्हा मॅट फाउंडेशन तुमच्या खांद्याला खांदा मिळवून काम करू आपण, तेवढी मी आश्वस्त करतो. Thank you very much.
देणाऱ्याने म्हणजे खूप पैसा असतो लोकांकडे, पण देण्याची दानत पण लागते. मी बॅड फाउंडेशन त्यांच्या सर्व ट्रस्टीजचे खूप खूप धन्यवाद देतो. आपले खासदार साहेब, आमदार साहेब मंचावर आहेत, त्यांना लवकर जायचं आहे. पण साहेब, काही सत्कार आपण करून मगच आपण इथून रजा घेऊया. बिरसाहेब भवन उभारणीसाठी एक विश्वकर्माची आमची टीम होती. या विश्वकर्माच्या टीमला मी या ठिकाणी बोलवतोय. त्यांचे सत्कार माननीय खासदार डॉक्टर हेमंतजी सवरा साहेब, माननीय आमदार हरिश्चंद्रजी भोये सर आणि माननीय आमदार राजेंद्रजी गावित सर यांनी करावे. आमचे कॉन्ट्रॅक्टर, बिल्डर माननीय प्रकाश मांगीलालजी जैन, कृपया यांच्या, प्रकाशजी कहाँ है? आइए. प्रकाशजींचा सत्कार माननीय खासदार साहेबांनी करावा, नाही, भोये सरांनी करावा. एकाच टीममधले लोक, भोये सरांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो. प्रकाशजी अगदी कमी वेळामध्ये इमारत पूर्ण ही प्रकाशजींनी बांधलेली आहे. प्रकाशजी आधी कमी वेळेमध्ये चांगलं कुठलं आहे. हे इमारत बांधायची असेल तर चांगले आर्किटेक्ट लागतात आणि पैसे न घेणारे आर्किटेक्ट असतील तर म्हणजे लोक वेड्यातच त्यांना काढतात. पण असे तीन आर्किटेक्ट आम्हाला सुद्धा लाभले. जिल्ह्यातले ज्येष्ठ आर्किटेक्ट माननीय महेंद्रजी काळेसाहेब, ते आज इथे आलेले नाही. त्यांची मुलगी मृदुला काळे हे इथे आलेले नाही. पण आपल्याच गावातली तरुण तडफदार अशी नवीन आर्किटेक्ट तयार झाली, तिला कामं द्यायला सुद्धा आपण सगळ्यांनी मागे पुढे पाहता कामा नये. अशी आर्या प्रशांत घोसाळकर हिचा सन्मान आर्याचा करावा माननीय गावित साहेब. या ठिकाणी सर्व कामासाठी ज्यांनी वेगवेगळे हे हात लागतात, या सगळ्यांची मी नावं इथे पुकारतो. एकेकाने सगळ्यांनी यायचं आहे. माननीय खासदार साहेब, आपण त्यांचा सन्मान करायचा. इलेक्ट्रिशियनचं काम केलेलं राज.